सोनई गावातील सराईत गुन्हेगार संजय वैरागर याने गावात दहशत माजवली असून त्याच्या विरोधात तातडीने विशेष तपास पथक एस I T नेमून सखोल चौकशी करावी, अशी मागणी स्थानिक व्यावसायिक गणेश चव्हाण यांनी केली आहे. वैरागर हा पोलीस रेकॉर्डमधील गुन्हेगार असून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, खंडणी, हफ्तेखोरी, रस्त्यावर लूट तसेच पोलिसांच्या ताब्यातून पळून जाणे असे असंख्य गंभीर गुन्हे दाखल आहेत. इतके गुन्हे दाखल असतानाही तो जामीन न घेता रासरोसपणे गावात फिरत असून सामान्य नागरिकांना त्रास देत आहे. यावेळी गणेश चव्हाण यांनी सांगितले की संजय वैरागर हा परिसरातील व्यावसायिकांना धमक्या देणे, हफ्ते मागणे आणि दहशत निर्माण करणे या गोष्टींसाठी कुप्रसिद्ध आहे. माझ्या दुकानावर देखील त्याने अनेकदा खंडणी मागण्याचा प्रयत्न केला होता. अखेर वैतागून मी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. मात्र या कारवाईचा राग मनात धरून त्याने माझ्यावर हल्ला केला. हे प्रकरण पूर्णपणे सूडभावानेच केलेले असून त्यामागे ठोस गुन्हेगारी हेतू असल्याचे गणेश चव्हाण यांनी सांगितले आहे. गणेश चव्हाण यांनी स्पष्टपणे प्रशासन आणि राज्य सरकारला आवाहन केले आहे की या प्रकरणात तातडीने एस I T चौकशी नेमून संजय वैरागर आणि त्याच्या टोळीचा बंदोबस्त करावा. गावात निर्माण झालेल्या असुरक्षिततेचे वातावरण दूर करून नागरिकांना सुरक्षिततेची हमी द्यावी. तसेच समाजातील संघटनांनाही त्यांनी आवाहन केले आहे की घटनेची संपूर्ण शहानिशा केल्याशिवाय कोणत्याही जातीच्या नावाखाली किंवा भावनिक दबावाखाली या प्रकरणाला पाठिंबा देऊ नये. कायदा सर्वांसाठी समान आहे आणि गुन्हेगार कितीही मुखवटे चढवले तरी सत्य कायम समोर येणारच, असे चव्हाण यांनी सांगितले आहे.
मी गणेश चव्हाण, राहणार सोनई, जिल्हा Ahilyanagar. मी अ, आपले संजय वैरागर हा गुन्हेगार आहे ते. त्याच्यावर तीनशे सात खंडणी, अ, र- रोड लुटायचे असे गुन्हे, मावा खाऊन मुलीवर थुंकणे अशा प्रकारचे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. आणि काही दिवसापूर्वी माझ्या दुकानावर अनेक वेळा खंडणी मागण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याला टाळाटाळ करत होतो. शेवटी वैतागून मी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याचा राग धरून त्यांनी मला त्या दिवशी हल्ला केला, रविवारी हल्ला केला. आणि माझी प्रशासनाला व सरकारला विनंती आहे की ह्या गुन्हेगारावर असे अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहे, त्याला जामीन सुद्धा नाही आहे, तरी तो गावात मोकाट होतो. याचा गावातल्या लोकांना बी भरपूर त्रास आहे आणि त्याच्यावर एस टी अंतर्गत चौकशी व्हावी हीच माझी मागणी. नाही का कारवाई नाही केली प्रशासनाने, कारवाई नाही केली तेव्हा त्याच्यावर ते गुन्हा दाखल केला होता. दुकानावरून त्यांनी पैसे वगैरे नेले, कत्त्या वगैरे दाखवल्या होत्या, वडे फुकट खाल्ले असे. मी त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता व तरीही प्रशासनाने त्याच्यावर कोणती दखल घेतली नाही, त्याला अटक केली नाही. आरोप फिरत होता, त्यांनी माझ्यावर हल्ला केला, तरी बी प्रशासनाने त्याच्यावर प्रशासनाने त्याच्यावर कडक कडक कारवाई करावी.